महिला शक्तीचा विजय निवडणुकीतील महत्त्वाची भूमिका. या निवडणुकीत पुष्पाताई लहामटे आणि त्यांच्यासोबत असलेल्या लाडक्या बहिणी, त्याचबरोबर घाटनदेवी सहलीस उपस्थित असलेल्या महिला यांचीसुद्धा यावेळी खूप महत्त्वाची भूमिका बजावलेली बघायला मिळाली. या निवडणुकीची यशस्वी निकाल फक्त मतांच्या संख्येत नव्हे, तर महिला शक्तीच्या एकजुटीमुळे साधला गेला आहे. पुष्पाताई लहामटे यांच्या नेतृत्वाचा आधारभाव महिला मतदारसंघामध्ये स्पष्टपणे दिसून आला. त्यांच्या कार्यप्रणाली, खंबीर निर्णयक्षमता आणि निस्वार्थ सेवेभावामुळे महिला वर्गाने त्यांना आपला विश्वासार्ह आधार मानले. या सर्व ताई खंबीरपणे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या पाठीशी उभे राहिल्या आणि प्रामाणिकतेची साथ दिली. या महिलांनी गावागावामध्ये जाऊन प्रचार केला, लोकांशी संवाद साधला आणि प्रामाणिक नेतृत्वाचे महत्त्व सर्वांना पटवून दिले. त्यांचा संयम, जिद्द आणि न थांबता काम करण्याची वृत्ती यामुळे निवडणुकीचा हा परिणाम शक्य झाला. महिलांनी केलेल्या या महत्त्वपूर्ण योगदानामुळे या निवडणुकीचा निकाल प्रामाणिक नेतृत्व आणि महिला शक्तीच्या विजयाकडे निर्देश करतो. क्रांती न्यूज अकोले, सुनील शेनकर.
अरे आपला नेता आहे.